हॅलो फ्रेंड्स, तर आज आपण बनवत आहोत भरलं वांगं. बनवण्याच्या प्रत्येकाच्या पद्धती फार वेगवेगळ्या आहेत. तर आजच्या रेसिपीचं वैशिष्ट्य म्हणजे हे आजचं भरलं वांगं जे आहे चवीला खूप छान होतं आणि याच्यामध्ये कमीत कमी पसारामध्ये एकदम पटकन असं भरलं वांगं होईल अशी रेसिपी शेअर केलेली आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. भाजीची सुरुवात मसाल्याने करूया. सगळ्यात आधी कढईमध्ये अर्धा चमचा तेल गरम करून घेतलेलं आहे. त्यामध्ये 4 चमचे शेंगदाणे टाकलेले आहे. बाकी साहित्यापेक्षा शेंगदाण्यांना वेळ जास्त लागतो, त्यामुळे सगळ्यात आधी शेंगदाणे टाकले. त्यानंतर आल्याचे 2 तुकडे असे कापून टाकलेले आहे. 8 ते 10 लसूण पाकळ्या टाकलेल्या आहेत. एक हिरवी मिरची टाकलेली आहे. हिरवी मिरचीमुळे चव जी आहे मसाल्याची छान येते. आणि त्याचबरोबर टाकत आहे 1 चमचा धने टाकलेले आहे आणि अर्धा छोटा चमचा जिरं टाकलेलं आहे. त्याऐवजी तुम्ही धन्या जिऱ्याची पावडर देखील वापरू शकता. आता हे सगळं साहित्य आपण भाजून घ्यायचं आहे. हा मसाला भाजत आला की सगळ्यात शेवटी आपल्याला टाकायचा आहे 1 चमचा तीळ आणि 3 चमचे किसलेलं खोबरं. तीळ आणि किसलेल्या खोबऱ्याला वेळ कमी लागतो भाजायला, तर ते जळू नये म्हणून सगळ्यात शेवटी आपण हे टाकलेलं आहे. आता हे देखील मिक्स करून घेऊया. ह्या सिक्वेन्सप्रमाणे सगळं साहित्य टाकलं म्हणजे मसाला व्यवस्थित असा भाजला जातो, कुठलंही साहित्य जळत नाही. आणि सगळ्यात शेवटी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. मिक्स करूया आणि गॅस केलेला आहे बंद. आता मसाला भाजून झालेला आहे. आता हा मसाला थंड होतपर्यंत आपण वांगी चिरून घेऊया. वांगी सगळ्यात आधी धुवून घ्यायची आहेत. बाजारामधून आणतो त्यावेळी खूप धूळ असते, त्याच्यामुळे आधी धुवून नंतर आपण कापून घ्यायचे आहे. काटे आणि देठ मी इथं हे काढून घेतलेले आहेत या पद्धतीने. आणि त्यानंतर त्याला असे 4 काप दिलेले आहेत या पद्धतीने. असे हे वांगं ओपन होईल या पद्धतीने असे हे 4 काप दिलेले आहेत. आणि त्यानंतर हे पाण्यात ठेवलेले आहे जेणेकरून हे काळं पडणार नाही. दुसऱ्या साईडला आपण जो मसाला बनवून घेतला होता तो देखील थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे आणि लगेचच यात सुके मसाले आपण ॲड करूया. अर्धा छोटा पाव चमचा हळद टाकलेली आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये टाकत आहोत 1 चमचा गरम मसाला टाकलेला आहे, 1 चमचा कांदा लसूण मसाला टाकलेला आहे आणि त्याचबरोबर टाकत आहे 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर. कलर छान येतो भाजीचा. त्याचबरोबर टाकत आहे इथे चवीपुरतं मीठ.
आता हे सगळे मसाले आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये एकदम बारीक करून घ्यायचे आहे. धने भाजताना आपण तेल टाकलं होतं, त्यामुळे तेलकटपणा ह्या मसाल्याला आलेला आहे. इथे पाहू शकता एकदम मस्त असा बारीक मसाला वाटून झालेला आहे. हाच मसाला कुठलीही sukki bhaji किंवा रस्सा भाजी बनवताना जरी वापरला तरी छान अशा भाज्या होतात.
असा मसाला आपण बनवून ठेवला तर घाईच्या वेळी भाज्या बनवायचं म्हटलं तर पटापट भाज्या आपल्या होऊ शकतात. तर या मसाला जो आहे तो आता प्रत्येक वांग्यामध्ये असा हा स्टफ करून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि असा बाहेरनं दाबून घ्यायचा आहे, म्हणजे मसाला जो आहे ना आतपर्यंत व्यवस्थित असा लागला जातो, त्याची चव जी आहे ना वांग्यामध्ये छान अशी उतरली जाते. तर एक एक करून सगळ्या वांग्यामध्ये आपण असा हा मसाला भरून घ्यायचा आहे. मसाला सगळा भरून झाल्याच्यानंतर इथे मी एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे तेल गरम झालं की याच्यामध्ये फोडणी घालूया. आधी ताजी कढीपत्त्याची पानं टाकलेली आहे 4 ते 5, त्याच्यानंतर हिंग टाकलेलं आहे 2 चिमूट. गॅसची फ्लेम लो केलेली आहे आणि आता जे मसाला भरून आपण वांगी ठेवली होती ते आता एक एक करून ह्या कढईमध्ये टाकायचे आहेत. आता वांगी आपण अशी तेलावर परतून घेणार आहे, म्हणजे चव जी आहे ना वांग्यांची छान येते. तर पॅन कवर केलेली आहे आणि गॅस जो आहे तो मीडियम टू लो फ्लेमवरच ठेवलेला आहे, त्याच्यामुळे वांगी जी आहेत ना सगळीकडनं अशी वाफेवर छान अशी परतली जातील. तर इथे 2 ते 3 मिनिटानंतर पाहूया चांगली अशी वाफ आलेली आहे. तर वांगी जी आहेत ना एकदा टर्न करूया, म्हणजे दुसऱ्या साईडने देखील हे तेलावर छान अशी परतली जातील. तेलावर परतल्यामुळे काय होतं, चव छान येते, त्याचबरोबर वांगी जी आहेत ना एकदम मऊसुद्धा अशी शिजली जातात. सगळी वांगी दुसऱ्या साईडने पलटी करून झालेली आहे. आता याच्यामध्ये जो काही आपला मसाला बाकी होता तो वरून टाकलेला आहे. मसाला व्यवस्थित असा मिक्स करून घेतलेला आहे. वांग्यांनाही मस्त असा सगळीकडून मसाला लागलेला आहे. आता आपल्याला लागणार आहे शिजण्यासाठी पाणी. तर गरम पाणी घेतलेलं आहे. आता आपल्याला किती थिकनेस हवा आहे आणि वांगे शिजायला पाणी लागणार आहे या सगळ्याचा अंदाज घेऊन मी इथं पाणी ॲड केलेलं आहे. गरम पाणी घेतल्यामुळे काय होतं, वेळही वाचतो आणि चवही छान येते. तर इथं उकळी यायला लागली तर हलकंसं हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपण पॅन कवर केलेली आहे आणि मंद गॅसवर आपण हे 7 ते 8 मिनिट हे शिजवून घेतलेलं आहे. एकदा मिक्स करून घेऊया. खाली मसाला वगैरे जे आहे ना लागणार नाही, थोडासा घट्ट असा रस्सा असतो तो खाली लागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे एकदा मिक्स केलेलं आहे. पुन्हा 2 मिनिटासाठी लो फ्लेमवर हे शिजवून घेतलेलं आहे आणि 2 मिनिटानंतर आपण पाहू शकताय मस्त असं तेल जे आहे ना इथं सेपरेट झालेलं दिसत आहे. वांग्यांचा मस्त असा सुगंध सुटलेला आहे आणि गरमागरम वांगं खाण्यासाठी आपलं तयार झालेलं आहे. तर हे वांगं आपण चपातीबरोबर, भाकरीबरोबर, भाताबरोबर किंवा प्रवासामध्ये कुठे आपल्याला बनवून न्यायचं असेल किंवा टिफिनमध्ये द्यायचं म्हटलं तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. त्याचबरोबर याचा थिकनेस आपल्याला किती हवा आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे. वांगी शिजली आहेत की नाही हे पाहण्यासाठी वांग्याचा देठाकडचा जो भाग आहे ना तिथे आपल्याला चेक करायचा आहे. एकतर त्यासाठी सुरीचा वापर करू शकता किंवा काट्याने या पद्धतीने असे हे टोचून पाहायचं आहे. अगदी सहजपणे हे आतमध्ये टोचलं जात आहे, म्हणजे वांगी जी आहेत आपली एकदम परफेक्ट अशी शिजलेली आहे. तर फायनली टाकलेली आहे हिरवीगार कोथिंबीर, दिसायला एकदम छान अशी दिसत आहे, चवीला देखील खूप छान झालेलं आहे हे वांगं. घरी नक्की या पद्धतीची रेसिपी करून पहा आणि या पद्धतीचे केलेले हे वांग्याची रेसिपी तुम्हाला जर आवडली असेल तर नक्की
रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब देखील करा आणि त्या बाजूला असलेलं बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या सगळ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.